मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे वुमन I P L का मुकाबला यू पी वॉरियर्स आणि बांगला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण ग्रँड लीगमध्ये आपल्याला कोणाला घ्यायचे, स्मॉल लीगमध्ये कोणाला घ्यायचे, ग्रँड लीगमध्ये कोणाला ड्रॉप करायचे, कोणाला कॅप्टन करायचे, हे सर्व पाहणार आहे. सर्वात आधी आपण पाहूया पिच. हा सामना कोणत्या मैदानावर खेळला जाणार आहे आणि ते मैदान कसे आहे. हा सामना चिन्नास्वामी मैदान बेंगलुरू येथे खेळवला जाणार आहे. तेथील खेळपट्टी फलंदाजीला अनुकूल आहे. ते मैदान छोटे मैदान आहे. सीमारेषा खूप जवळ आहे. त्या मैदानावर रन खूप होतात. तर मित्रांनो, फलंदाजाला सपोर्ट मिळणार आहे ते चिन्नास्वामी मैदानावर. एकशे सत्तर एकशे ऐंशी स्कोर आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आपण पाहूया या मैदानावरती खेळवल्या गेलेल्या लास्ट थ्री तीन मॅचचा रेकॉर्ड. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आर सी बी वुमन आणि मुंबई वुमन यांच्यामध्ये ह्या ग्राउंडवरती सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये बेंगलोरने पहिली बॅटिंग करून एकशे एकतीस रन बनवले होते. मुंबईने हा सामना एकशे तेहतीस रन बनवून सात विकेट्सने जिंकला होता. गुजरातावर यू पी यामध्येही सामना या ग्राउंडवर खेळवला गेला होता. गुजरातने पहिली बॅटिंग करताना एकशे बेचाळीस धावा केल्या होत्या. यू पीने एकशे त्रेचाळीस धावा करून हा मुकाबला सहा विकेट्सने जिंकला होता. दिल्ली आणि आर सी बी यांच्यामध्ये ह्या ग्राउंडवर सामना खेळवला गेला होता. त्या सामन्यामध्ये दिल्लीने पहिली बॅटिंग करताना एकशे चौऱ्याण्णव धावा केल्या होत्या. आर सी बीची वुमन एकशे एकोणसत्तर धावा करू शकली आणि आर सी बीची वुमन हा सामना पंचवीस रनने हरली होती. तर मित्रांनो, ह्या ग्राउंडवरती स्कोर बनतो. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ह्या दोन्ही टीमामध्ये आमने सामने काय झाले होते. मित्रांनो, ह्या दोन्ही टीमांचा आमना सामना तीन वेळा झाला होता. त्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर दोन वेळा विजयी झाली आणि यू पी वॉरियर्स एक वेळा विजयी झाली. या लीगचा दुसरा सामना या दोन्ही टीमामध्ये खेळवला गेला होता. त्यामध्ये आर सी बीने पहिली बॅटिंग करताना एकशे सत्तावन्न रन केले होते. यू पीने एकशे पंचावन्न रन you पीची टीम करू शकली. आर सी बीने हा मुकाबला दोन रनने जिंकला होता. दोन हजार तेवीसच्या I P एलमध्ये ह्या दोन्ही टीमांमध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये यू पीच्या टीमने पहिली बॅटिंग करताना एकशे पस्तीस धावा केल्या होत्या आणि आर सी बीच्या टीमने एकशे छत्तीस धावा करून हा सामना पाच विकेट्सने जिंकला होता. दोन हजार तेवीसमध्ये आणखीन एक मुकाबला या दोन्ही टीमामध्ये खेळवला गेला होता. त्यामध्ये आर सी बीने पहिली बॅटिंग करताना एकशे अडतीस रन्स केल्या होत्या आणि यू पीच्या टीमने एकशे एकोणचाळीस रन्स करून हा सामना दहा विकेटने जिंकला होता.
तर दोन्ही टीमांचे पारडे सध्या मजबूत आहे. दोन्ही टीमा चांगले खेळ खेळत आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया आपल्याला ड्रीम इलेव्हनची टीम कशी बनवायची आहे, कोणकोणते प्लेयर्स आपल्याला घ्यायचे आहेत, कोणाला वगळायचे आहे, कोणाला ड्रॉप करायचे आहे आणि कोणाला कॅप्टन करायचे आहे. सर्वात आधी विकेटकीपरमध्ये अलिसा हिली आणि रिचा घोष या दोन्ही विकेटकीपर खेळणार आहेत. त्यामध्ये बेंगलोरची टीम पहिली बॅटिंग करत असेल तर रिचा घोषला आपण घेऊ शकता. रिचा घोषचा सध्या फॉर्म खराब चालला आहे. अलिसा हिलीला आपण सध्या तरी घेऊया. रिचा घोषला पहिली आर सी बीची बॅटिंग आली तर आपण घेऊ शकता. स्मृती मानधना मी गेल्या दोन सामन्यापासून चांगली खेळत नाही. स्मृती मानधनाला बी गेलो. ग्रेस हॅरिस बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून आपल्याला पॉईंट देणार आहे, तर ग्रेस हॅरिसला आपण घेऊया. किरण नवगिरे किरण नवगिरे हिटिंग करणारे बॅट्समन आहे. हिटिंग करण्याच्या नादात आउट बी होऊ शकते, तर किरण नवगिरेला आपण ग्रँडमध्ये ट्राय करू शकता. एस मेघना बी एस मेघनासुद्धा वन डाऊनला खेळायला येते. ह्या सिरीजमध्ये एस मेघनाची फॉर्म चांगला आहे, तर एस मेघनाला बी आपण ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता, घेऊ शकता. श्वेता शेरावत एका मॅचमध्ये चांगली खेळली होती, तिला बी आपण ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता. ऑलराऊंडरमध्ये Ellyse Perry, Sophie Devine. Ellyse पेरीला आपण ग्रँड लीगमध्ये वगळू बी शकता, एक दोन ओव्हर फक्त करते. चमारी अट्टापट्टो, दीप्ती शर्मा, सोफी मॉलिनक्स बाकी चांगले प्लेयर नाहीत. बॉलिंगमध्ये सोफी एकलस्टन, राजेश्वरी गायकवाड, जॉर्जिया वेरहाम. श्रेयंका पाटीलला बी आपण घेऊ शकता. शोभना आशा तिने एका मॅचमध्ये फा पाच विकेट घेतल्या होत्या, नंतर फॉर्म इत चांगला नाही. रेणुका ठाकूरला अगर रॉयल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची पहिली बॉलिंग आली तर आप आपण ट्राय करू शकता. रेणुका सिंग ठाकूर विकेट घेऊ शकते, डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करते. अंजली सरवणी एक दोन ओव्हर करते, बाकी ज़्यादा काही करत नाही. आता आपण पाहूया किरण नवगिरेला ग्रँड लीगमध्ये ट्राय करा. एस मेघनाला बी आपण ग्रँड लीगमध्ये ट्राय करा. रिचा घोषला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची पहिली बॅटिंग आली तर आपण ट्राय करा.
कॅप्टन सोफी डिवाइन आणि व्हाईस कॅप्टन ग्रेस हॅरिसला आपण करूयात. ग्रेस हॅरिसला आपण कॅप्टन बी करू शकता. तर मित्रांनो, अशी असेल आपली टीम. तर आमची फायनल टीम आपल्याला हवी असेल, पाहिजे असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. मित्रांनो, गेल्या तीन तीन मॅचेसमध्ये आपण क्लीन स्वीप केलेलं आहे. आपली टीम भरपूर चालली आहे. स्मॉल लीगमध्ये जॅकपॉट झाली आहे. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवापर्यंत हा चॅनल शेअर करा. आणि यूट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्र.